जे काही कार्यक्रमानिमित्त नेरेवरून लोणंदला जात असताना नेरेतीलच काही समाजकंटकांनी त्यांचा रस्ता अडवून काही जो त्यांच्याबरोबर जे काही बोलले असतील, काय केले असतील, हा जे चुकीचा प्रकार त्यांनी जो केलाय त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व ओबीसीच्या समाजाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. आणि त्यांना मला एकच सांगायचं, जे हे कोणी काही केलं असेल आणि तुमच्यात दम असेल ना तर तुम्ही समोर येऊन करा रे.
बरोबर आहे.
असं आणि मागं येऊन तुम्ही आमच्या लागा.
100%.
मी आमचा नेता तुमचा नेता म्हणत नाही. सन्माननीय मनोजदादा जरांगे असतील, तेही आरक्षणासाठी लढत असतील, आम्हीही त्यांना जाहीर पाठिंबा दिलाय. आम्ही म्हणत नाही की तुम्ही लढू नका किंवा काही तुम्ही करू नका, आमचा बी तुम्हाला पाठिंबा आहे.
बरोबर आहे.
पण तुम्ही असं नालायकागत काहीतरी विनाशकालीन विपरीत बुद्धी असं काहीतरी तुम्ही वागू नका अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण आम्ही बी काय हातात बांगड्या भरल्या नाही.
बरोबर आहे.
आणि आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर मग तुम्हाला बी समजेल. आम्ही काय म्हणतोय, तुमच्यात आमच्यात वाद नको, तुम्ही आम्ही आपण सगळी एक आहे, सगळी एक आहे.
चार माकडांमुळे होते.
त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्व तुम्ही जे आंदोलन करताय ते शांततेने करा अशी त्यांना मी विनंती करतो. आणि सर्व नीरा शिवतक्रार पंचक्रोशीच्या वतीनं उद्या मी नीरा बंदचं आज निवेदन जेजुरी चौकीला देणार आहे आणि जाहीर निषेध करणार आहे. जय मल्हार, जय अहिल्या.
येळकोट येळकोट.